तरुणांकडून उन्हाळ्यात पक्ष्यांसाठी पाण्याची सोय. पक्ष्यांच्या संरक्षणासाठी तरुणानं घेतला पुढाकार. 5 वर्षांपासून करतोय प्रयोग. पक्षी आपली संपत्ती असून तिचं जतन करावे. बुधगाव येथील तरुणाचा स्तुत्य उपक्रम. बुधगाव येथील एका तरुणानं स्तुत्य असा उपक्रम पक्ष्यांसाठी राबविलाय. उन्हाळ्यात पक्ष्यांना पाणी मिळत नसल्यामुळे अनेकदा मृत्युमुखी पडल्याचं चित्र असून याची दखल घेत या तरुणानं टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ हे लक्षात घेऊन उर्वेश साळुंके या तरुणानं रिकाम्या डब्यांपासून पक्ष्यांसाठी धान्य साठवण्याचं भांडं तयार केलंय. तसेच पक्ष्यांना जंगलात पाणी मिळावे म्हणून ठिकठिकाणी वृक्षांना जुन्या प्लास्टिकच्या बॉटल कापून लावण्यात आल्या. यामुळे पक्ष्यांना जीवदान मिळत आहे. या स्तुत्य उपक्रमाचं उर्वेश साळुंके या तरुणाचं सर्वत्र कौतुक होतंय. सध्या गणपूर तालुका चोपडा परिसरात उन्हाळा तीव्र झाल्यानं जलसाठे देखील गुप्त होत आहेत. अशावेळी पक्ष्यांसाठी पाणी उपलब्ध करण्याचा प्रयोग खानदेशात विविध ठिकाणी करण्यात येतो. त्याचप्रमाणे बुधगाव परिसरात देखील उर्वेश साळुंके हा तरुण गेल्या 4 ते 5 वर्षांपासून उन्हाळ्यामध्ये आपल्या शेतात व परिसरात पक्ष्यांसाठी अन्न व पाणी उपलब्ध करून देण्याचा उपक्रम राबवित आहे. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
नमस्कार, मी उर्वेश साळुंके. दरवर्षी उन्हाळ्यात पक्ष्यांची सेवा करण्यासाठी 10 ते 15 घरटी तयार करत असतो व ह्या वर्षीसुद्धा मी घरटी तयार केले आहे व प्रत्येक ठिकाणी पाण्याच्या असे पंच डबक्यात पाणी टाकून सरील यावर्षी 20 ते 25 घरटी तयार केले आहे व हा उपक्रम मी सलग 3 ते 4 वर्षापासून राबवतो आहे. तरी मी बाकीच्या नागरिकांना विनंती करतो की मानवी जीवनावरच पाण्याचं फार मोठं संकट आलं आहे व त्या पक्ष्या प्राण्यांचं काय याचा विचार करून आपण देखील आपल्या छतावर, आपल्या घरावर, आपल्या जिथं योग्य वाटेल तिथे पाण्याच्या प्लेट भरून किंवा पाण्याच्या वाट्या भरून आपल्या पक्ष्यांसाठी ठेवावे ही सर्वांना मी विनंती करतो.